रात्री अपरात्री यायला कधी बराच उशीर झाला तर आपल्याला थोडी का होईना मनात भीती असतेच. खास करून तुम्ही तुरळक वस्तीच्या ठिकाणी राहत असताना तर. असाच हा घरी परतत असतानाचा भयाण अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याच्या आधी काही महत्त्वाचे, आपण जर का आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरनी पाठवलेला आहे. नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. साधारण 4 ते 5 वर्षांपूर्वी मी एका वॉचच्या शोरूममध्ये जॉबला होतो. शोरूम तसे बरेच मोठे होते. त्याच वर्षी शोरूमला 2 वर्षे पूर्ण झाली होती, म्हणून बॉसने सगळ्यांसाठी डिनर पार्टीचं आयोजन केलं होतं. तेव्हा माझ्याकडे कायनेटिक होंडा बाईक होती. पार्टीच्या दिवशी मी माझ्या मैत्रिणीलाही पार्टीमध्ये घेऊन गेलो. पार्टी संपेपर्यंत बराच उशीर झाला. रात्रीचे 12:30 तर तिथेच झाले होते. वेळ लक्षात आल्याच्या नंतर मी सगळ्यांचा निरोप घेतला आणि मैत्रिणीला घेऊन निघालो. तिला घरी सोडून मग मी जाणार होतो. माझ्या मैत्रिणीचं घर जरा लांबच होतं, त्यामुळं मला सोडायला जवळपास 1 वाजून गेला. नंतर मग मी माझ्या घरी यायला निघालो. मी जिथे राहतो ते एक सरकारी कॉलनी आहे आणि ती कॉलनी डोंगर भागात आहे. मुख्य वस्तीपासून जरा दूर रस्त्याने जाताना एक छोटासा घाट लागतो. मला एरवी सुद्धा तिथून जाताना जरा भीतीच वाटायची आणि आज तर मला जवळपास 2 वाजले होते.
त्या रस्त्यावर साधे चिटपाखरू पण दिसत नव्हते. सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे त्या घाटाच्या रस्त्याच्या डाव्या बाजूला एक स्मशानभूमी आहे. गावात एखादी मयत झाली की गावापासून लांब ही एक स्मशानभूमी, जिथे सगळ्यांना आणले जातं. त्या रात्री तर नियतीने जणू माझ्या धैर्याची परीक्षाच घेणं ठरवलं होतं, कारण त्या स्मशानात एक प्रेत जळत होतं. आजूबाजूला लोकही दिसत नव्हती. बहुतेक वेळा 2 ते 3 लोक तरी शेवटपर्यंत थांबतात, पण मला त्या प्रेताजवळ कुणीही दिसलं नाही. घाटाचा रस्ता, किर्र अंधार आणि बाजूच्या स्मशानात जळत असलेलं ते प्रेत, असं सगळं भयाण वातावरण मनाच्या खोल कोपऱ्यात अगदी कुठेतरी भीती उत्पन्न करू लागलं. स्ट्रेस लाईट असून नसल्यासारखे होते. मी जमेल तितक्या वेगात बाईक चालवू लागलो. तितक्यात अचानक गाडीचा वेग कमी झाला. मला जाणवू लागलं की बाईक कोणीतरी मागून पकडलेली आहे किंवा त्यावर बराच भार आहे. त्या भारामुळे वेग अतिशय कमी झालाय. मला काही सुचत नव्हतं की काय होतंय. मी हिंमत करून मागे पाहिलं, पण मागे कोणीही नव्हतं. भीतीमुळे सर्व अंगाला घाम फुटला होता. तितक्यात स्ट्रीट लाईटचा जो काय आधार होता तोही गेला, कारण त्या भागाची वीज अचानक गेली. माझ्यासोबत होता तो गडद अंधार आणि माझ्या बाईकचा आवाज. बाईक हळूहळू होऊन शेवटी एकाच जागेवर थांबली. बंद पडली नव्हती, बाईक सुरूच होती, फक्त पुढे जात नव्हती. मी एक्सिलेटर जोरात फिरवले, पण गाडी काही जागची हलली नाही. तितक्यात शमशानाच्या दिशेने जोरात आवाज आला, सोड त्याला. तसे बाईकवरचा भार अचानक कमी झाला आणि बाईक तिथून जोरात पुढे निघाली. मी कसाबसा घरी पोहोचलो, पण हे सर्व इतक्यावरच थांबणार नव्हतं.
आईला सगळी घटना घडलेली सांगितली. ती मला खूप ओरडली, इतका उशिरा का आला तू? तुला कळलं नाही का? मी काहीच बोललो नाही, कारण चूक माझीच होती. रात्री 2 नंतर घरी यायची ही वेळ नाही हे मला माहीत होतं. झोपेपर्यंत 2:30 वाजले. मी माझ्या बेडवर एकटा झोपायचो. एका कुशीवर झोपलो होतो. अंथरुणात पडून 10 ते 15 मिनिटं झाली असतील. मला जाणवले माझ्या शेजारी कोणीतरी झोपला आहे. मी हळूच कोस बदलायला आणि मागे कोण आहे हे बघायला हळूच मागे वळलो आणि अंगावर सरळकणी काटा येऊन गेला. काळीज भीतीने धडधडू लागलं. एक बाई माझ्या बाजूला झोपली होती. चेहऱ्यावर प्रचंड राग आणि नजर माझ्यावरच रोखली होती. तिचे ते भयान रूप पाहून माझ्या अंगातला त्राणच निघून गेला. ओरडावसे वाटत होते, पण तोंडातून आवाजच फुटत नव्हता. काही कळण्याच्या आधी ती बाई पुटपुटली, आज अमावस्याची रात्र आहे, तुला सोडणार नाही. त्या वाक्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचं भयान रूप पाहून मी जोरात ओरडलो आणि आईच्या खोलीत धावत गेलो. तिला उठून सगळं काही सांगितलं. ती मला धीर देत म्हणाली, तू इथे झोप, मी आहे तुझ्यासोबत. पण त्या रात्री आम्हा दोघांना काही झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही ठरवले की एका मांत्रिकाकडे जाऊन आम्ही सगळं त्याला सांगावे. आम्ही जवळच्याच एका गावात गेलो. पत्ता आधीच विचारून घेतला होता, त्यामुळे घर शोधायला जास्ती वेळ लागला नाही. मी त्याच्या घरात शिरलो. त्याने मला पाहताच म्हटलं, ती तुमच्या सोबतच आली आहे. या घरात कोणतीही अमानवी शक्ती, अतृप्त आत्मा आत शिरू शकत नाही. ती बाहेरच आहे, तुझ्या बाहेर जाण्याची वाट पाहते. हे ऐकल्यानंतर माझ्या हातापायाला कंप सुटू लागला.
त्यावर तो मांत्रिक म्हणाला, घाबरू नको, काय झालं ते सविस्तर सांग. मी घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्याने नीट ऐकून घेतले आणि म्हणाला, उपाय आहे पण जोखीम आहे, कारण पुन्हा तुला त्या जागेवर जावे लागेल, तेही अनवाणी. मी होकारात मान डोलावली. तसे त्यांनी मडके घेऊन काहीतरी मंत्र पुटपुटली आणि माझ्या हातात देत म्हणाला, हे मडके घे, तुला ज्यावेळी ते प्रसंग आला होता त्याच वेळी जाऊन तिथे हे मडके फोडायचे. तुला मागून कसलीही हाक ऐकू आली, अगदी कुणीही हाक दिली, मग तुझ्या आईनेच का नाही, तू चुकूनही मागे वळून पाहायचं नाही, काही झाले तरी. त्यांचं बोलणं मी नीट ऐकून घेतलं. मी त्यांचा आभार मानून मी तिथून घरी आलो. रात्र येईपर्यंत माझं कुठेही लक्ष लागत नव्हतं. स्वतःला ह्याच्यातून बाहेर काढायचा हे एकच मार्ग दिसत होता. रात्र झाली. ठरल्याप्रमाणे आईचा निरोप घेऊन मी बाहेर पडलो. निघताना घराची कडी बाहेरून लावून घेतली आणि मनात असंख्य विचार आणि भीती साचून त्या रस्त्याकडे चालत निघालो. यावेळी काय भयान अनुभवायला मिळणार आहे ह्या विचाराने घाम फुटू लागला होता. 10 ते 15 मिनिटांनी त्या जागेवर येऊन पोहोचलो आणि तितक्यात आल्या रस्त्याने मागून आवाज आला, अरे अवी, हे बघ, हे घरीच विसरला तू. तो आवाज ऐकून काळजाचं पाणी झालं, कारण तो आवाज माझ्या आईचा होता. न कळत मी मागे वळू लागलो. तितक्यात आठवले, मी घरातून निघताना बाहेरून कडी लावली होती. मग हा आवाज, काळीज भीतीने धडधडू लागले. त्या मांत्रिकाने सांगितल्यानुसार मी जास्ती वेळ न घालवता ते मडके त्या जागेवर जोरात फोडले. मागे वळलो, पण नजर खाली जमिनीवर होती. आजूबाजूला कोणी असल्याची चाहूल जाणवली नाही. झपाझप पावले टाकत मी घरी आलो. काही दिवस उलटले, पुन्हा मला असा भयाण अनुभव कधी आला नाही. नंतर मी मित्रांना विचारून चौकशी करायला लावली. तेव्हा कळले की बऱ्याच वर्षापूर्वी एका रोजंदार करणाऱ्या एका बाईने त्या घाटाच्या रस्त्यावरच्या झाडाला लटकून त्या बाईने गळफास घेतला होता. तेव्हापासून तिथे असे प्रकार घडतात असे काही लोक सांगतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.